नमस्कार मित्रांनो, आपल्या महसूल सेवक या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आपण अ, कोल्हापूर जिल्ह्याचे शिवाजीराव गुरव यांच्याशी संवाद साधणार आहे मित्रांनो. नमस्कार शिवाजीराव.
नमस्कार, मी शिवाजी धोंडराम गुरव, महसूल सेवक, कोल्हापूर, तालुका करवीर.
तुमचे आंदोलन सुरू करण्याचा मुख्य उद्देश काय आहे सर?
मुख्य उद्देश आमचा आहे की आम्हाला आपलं म महसूल सेवक पद म्हणजे कोतवाल पद हे ब्रिटिश काळापासून चालत आलेलं आहे आणि ब्रिटिश काळापासून चालत आलेलं आहे आणि या तळागाळापर्यंत काम करणारा आमचा कोतवाल बांधव हा आजपर्यंत चतुर्थ श्रेणीसाठी अजून वंचित राहिलेला आहे. महाराष्ट्र शासनाची जे काही जे काही कामं वगैरे येतात त्याचा शेवट काम करण्याचा जो टप्पा जो महाराष्ट्र शासनाचा असतोय तो सर्व आमच्या कोतवाल बांधवावर अवलंबून असतो. जैसे की आमच्या कोल्हापूरला मोठा पूर परिस्थिती निर्माण होते, त्या पूर परिस्थितीला आमच्या कोल्हापूर जिल्ह्याला ऐंशी टक्के हा पुराचा वेढा पडलेला असतो. त्यावेळी जे महसूल प्रशासनामध्ये जे काम करायला जे तलाठी तहसीलदार जे असतात ते पाण्यामुळे सगळं सर्व वाहतूक बंद झाल्यामुळे ग्रामीण भागात पोहोचू शकत नाही. त्या ठिकाणी सर्व तिथला कार्यभार हा संपूर्ण आपला महसूल सेवकच सांभाळत असतो.
आंदोलन जे लागलेलं आहे आपलं सर, ते आंदोलन जवळपास सत्तावीस दिवस झाले सुरू आहे आणि प्रत्येक कोतवाल महसूल सेवक हा आंदोलनात सामील झालेला आहे आपल्या माहितीप्रमाणे. तर प्रशासन प्रशासनावर, साधारण जनतेवर, साधारण अ, शेतकऱ्यावर याचा काय परिणाम झाला आहे?
सध्या शासनाचा महसूल पंधरवडा चालू आहे. हा महसूल पंधरवडामध्ये शासनाचे विविध शासनाने आपले उपक्रम चालू केले होते की जे आपले दाखले वाटप, परत लक्ष्मीमुक्ती योजना, ह्या सर्व गोष्टी करताना गाव पातळीवर तलाठी यांना याचं काही पूर्णतः माहिती नसते. ही सर्व माहिती सगळी ठप्प झालेली आहे. किंवा या दरम्यान जे पीक पाणी भरायचा कार्यक्रम चालू आहे शासनाचा, तो आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातून आत्तापर्यंत फक्त चार टक्के भरलेला आहे. आम्ही महसूल सेवक संपावर असल्यामुळं आमचा चार टक्केच्या वर कोणत्याही प्रकारचा हा पीक पाणी भरण्याचा कार्यक्रम पूर्ण झालेला नाही. आता जर परिस्थिती जर बघितली तर सर्वात खाली आपला महसूल सेवक नसल्यामुळे कोल्हापूर जिल्हा हा पीक पाणी भरण्यात सगळ्यात पाठीमागे आहे.
सर, आता जसं आपण सांगितलं की चार टक्के शेतकऱ्यांनी फक्त पीक पाणी केली आणि उर्वरित शेतकऱ्यांनी नाही केली, याचा परिणाम कसा होऊ शकतो?
याचा परिणाम म्हणजे शेतकऱ्यांना जे आता सहकार संस्थेकडून पीक कर्ज मिळणार होते किंवा शासनाकडून जे कर्जमाफी होणार आहे किंवा शासनाकडून पीक विमा होणार आहे, याचं जे काही जे शासन शेतकऱ्यांना जे याचं फल मिळणार होतं, जे काय नुकसान मिळणार होतं, नुकसान भरपाई मिळणार होती, ती त्या लोकांना मिळू शकणार नाही. शेतकऱ्यांना, सामान्य शेतकऱ्यांचा यात हाल व्हायला लागले.
सर, आपल्या आंदोलनाला राज्यभरातून महसूल सेवकांचा किती पाठिंबा आहे आणि इतर कर्मचारी संघटनांनी तुम्हाला पाठिंबा दिला आहे का?
आमच्या सध्या माझ्या माहितीनुसार आम्ही विदर्भ म्हणजे नागपूरपासून हजार किलोमीटर अंतरावर कोल्हापूर जिल्हा आणि आमच्या बी पुढे अडीचशे किलोमीटर कोकण विभाग हे मिळून असे आम्ही पंच्याण्णव टक्के लोक या संपामध्ये दाखल झालेलो आहे, उतरलेलो आहे. पंच्याण्णव टक्के लोकांनी या कामावर बहिष्कार टाकून संपात सहभागी झालेला आहे.
आमरण उपोषणाचा निर्णय का घेतला? महसूल सेवकाच्या मागण्यांसाठी या टोकाच्या भूमिकेची गरज का वाटली आपल्याला?
कारण का आमच्या कुटुंबात आमचे वयस्कर आईवडील, आमची शिकणारी लहानगी मुलं, या शिक्षणाचा खर्च किंवा आईवडिलांचा वैद्यकीय खर्च पाहता हा प्रपंच आम्हाला मिळणाऱ्या पंधरा हजार रुपये मानधनात कोणत्याही प्रकारचा कोणीही सरकार असेल किंवा कोणीही चालवू शकत नाही. ही शासनाची सर्व महसूल मिळवून देणारी सर्व आम्ही करत असतो कामं, परंतु जो आमचा सेवक महसूल सेवक कर्मचारी वंचित राहिला आहे त्यांना शासनानं चतुर्थ श्रेणी बहाल करून योग्य तो न्याय द्यावा यासाठी आम्ही जोपर्यंत आम्हाला श्रेणी भेटत नाही तोपर्यंत आम्ही हा निर्णय ठेवलेला आहे की शंभर टक्के आंदोलनात पाठिंबा देऊन शंभर टक्के संप यशस्वी करायचा, भले कितीही दिवस चालू.
ठीक आहे शिवाजी सर, तुम्ही खूप छान माहिती दिली. आपल्या प्रसार माध्यमातून आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू. धन्यवाद शिवाजी सर.
धन्यवाद, नमस्कार.
बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथे आपल्या आमरण उपोषणासाठी बसलेले काही महसूल सेवक बांधव इथे बसलेले आहेत आणि किती संख्येने कोल्हापूरवरून वगैरे इथे आपल्याला भेट देत देण्यासाठी आलेले आहे आणि आंदोलनात सामील झालेले मित्रांनो. धन्यवाद.